अरे बाबांनो, मागे सरा, बैल तुफान आहे. गाड्या मागे घ्या थोड्या, तुमच्या नेत्राचं पारणं पिटेल. फायनल आहे, थोडे मागे सरा. मित्रमंडळी, थोडं मागे सरा. गाड्या मालकाला गाड्या जोतू द्या. पंच पब्लिक मागे घ्या. प्रेक्षक, आपली काळजी आपण घ्या. कोणती गाडी कुठे येईल सांगता येणार नाही. झेंडीवाले गाड्या वळवा. झेंडीवाले गाड्या सोडा. सोडा गाड्या सोडा. या, थोडं थोडं मागे या. बैलगाड्यासाठी दुखणं. गाड्या वळवा. गाड्यावर लक्ष द्या. चला गाड्या मालक, मैदानातून बाजूला या. तास क्रमांक 1 समोरील झालेली गर्दी कमी करा. मागची पोरं घ्या मागं.